नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की पार्थ हा काव्या झोपलेली असताना तिच्या उशापाशी जाऊन बसतो व तिला आपुलकीने व प्रेमाने पाहू लागतो व स्वतःशीच म्हणत असतो की काव्या, आपण वैतागून कोर्टाची तर पायरी चढली आहे, पण असं म्हणतात की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये व त्याऐवजी आपण जर मैत्रीची पायरी चढली असती तर खूपच छान झालं असतं आणि ती चढण्यासाठी मी तयार आहे. तुमचा हात आणि व तुमचा हात पकडून. तेव्हा काव्या झोपेतच पार्थचा हात पकडते व तेव्हा तो खूपच खुश होतो व म्हणतो की मला माझं उत्तर मिळालं आहे व तो म्हणतो की देवा, माझ्या आणि काव्याच्या लग्नाला सेकंड चान्स द्यायचा आहे. असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.